नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शांत संयमी कसे होता येईल? 1. वाईट दिवसात सगळेच आपली मजा घेतात, पण लक्षात ठेवा, दिवस बदलायला वेळ नाही लागत. 2. समोरच्यावर विश्वास ठेवण्याअगोदर 10 वेळा विचार करा, कारण आजकाल लोक चालता चालता विश्वासघात करतात. 3. अडचणीत असताना अडचणीपासून दूर पळणे म्हणजे अजून मोठ्या अडचणीत जाण्यासारखेच आहे. 4. एखादी व्यक्ती जर आपल्याला व्हॅल्यू देत नसेल तर त्यांच्या लाईफमध्ये जास्त इंटरेस्ट घेऊ नका. 5. आयुष्यात कोणासमोर स्वतःचे स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची गरज नसते. 6. आयुष्यात जास्त टेन्शन घेऊ नका. मला माहीत आहे सगळ्यांच्या लाईफमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स असतात, बट it's okay, सगळं ठीक होईल असे मनाला सतत सांगा. 7. आयुष्यात खूप खुश राहायचं असेल ना तर लोकांचं बोलणं मनावर घेऊ नका. बघा, टेन्शन कमी होईलच तुमचं. 8. दुसरं कोणी काय म्हणत आहे याकडे कधीही लक्ष देऊ नका, कारण असं केलं तर आनंद कधीच मिळणार नाही. 9. आयुष्यातल्या छोट्या छोट्या गोष्टीत समाधान मानून हसायला शिका, कारण कुणास ठाऊक मोठ्या गोष्टी मिळेपर्यंत समाधान आणि हसू टिकवता येईल का? 10. आजच्या आनंदाच्या क्षणावर उद्याचे स्वप्न आणि समाधान टिकेल, पण उद्याच्या काळजीत आजचे सुख हरवू नका. 11. तासाचा आनंद हवा असेल तर झोप घ्या, दिवसभरासाठी हवा असेल तर आवडती गोष्ट करा, वर्षभरासाठी हवा असेल तर कामाकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि जीवनभरासाठी हवा असेल तर लहान लहान गोष्टीत आनंद शोधायला शिका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. उद्याला पुन्हा भेटूया एका नवीन मोटिवेशनल व्हिडिओसह. धन्यवाद.